नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता बारावी विषय मराठी आहे. तर आपण या विषयातील आपण पाठ पहिला पाहणार आहोत आणि त्याची प्रश्न उत्तरे सुद्धा पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, पहिला पाठ म्हणजे धड्याचं नाव आहे वेगवशता. तर याचे लेखक आहेत प्राचार्य शिवाजीराव भोसले. तर आपण हा प्रश्नोत्तरे पाहणार आहोत या धड्याची. चला सुरुवात करूया. तर पहा, आपण प्रश्नोत्तरे पाहत आहोत. प्रश्न एक बघा, अ पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. तर बघा, पहिले आहे जीवन विभागणारे घटक. तर पहा, जीवन विभागणारे घटक, त्याचं उत्तर आहे बघा स्थिती आणि गती. दोन, विचारांची गती म्हणजे प्रगती. तीन, अधोगती म्हणजे दिशाहीन गती. चार, अक्षम्य आवेग म्हणजे विकृती. तर आपण प्रश्न दुसरा पाहूया. तर पहा, कृती करा आहे. आ पहिला आहे गतीबाबतची लेखकाने वर्णले वर्णलेली विकृती म्हणजे. तर आपण या चारही पाहणार आहोत आणि त्याची उत्तरे सुद्धा पाहणार आहोत चारीची. तर पहा उत्तर. तर पहा, त्याचे उत्तर आहे लेखका लेख गतीबाबतची लेखकाने वर्णलेली विकृती म्हणजे अप्रमाण गती, अवास्तव गती, अना अनावश्यक गती. लेखकाच्या मते जीवन अर्थपूर्ण तेव्हा होते जेव्हा, बघा उत्तर, कामापुरते व कामासाठी वाहन वापरले जाते, वाहनाचा वेग आटोक्यात ठेवला. दोन, तिसरा आहे बघा, लेखकाने सांगितलेली वाहन खरेदी करण्याची कारणे. याचे उत्तर बघा, मानसिक स्पर्धा करणे, स्वतःच्या ऐश्वर्याचे प्रदर्शन घडवणे. तर बघा, वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर बघा उत्तर, शरीर मनावर ताण येतात, चित्ताची व्यग्रता वाढते, शरीरभर अनावश्यक स्पंदने निर्माण होतात, हादरे बसून मज्जातंतू आणि मणके कुमकुमत होतात. तर प्रश्न ई बघा, कारणे शोधा व लिहा. पहिला आहे अमेरिकेतील माणसाचे जीवन वेगवान असते कारण. तर पहा याचे उत्तर. तर पहा याचे कारण आहे अमेरिकेतील माणसांचे जीवन वेगवान असते कारण वेगवेगळ्या ठिकाणांमधील अंतर खूपच असते आणि दरडोई वाहन उपलब्ध असते. हे उत्तर आहे. त्यातील दुसरे पहा, लेखकाच्या मते गरजेच्या वेळी वाहनांचा वापर करायला हवा कारण. आपण उत्तर बघूया.
तर पहा, लेखकाच्या मते गरजेच्या वेळी वाहनाचा वापर करायला हवा, कारण रस्त्यावर अडचणी निर्माण होणार नाहीत. प्रश्न दुसरामधील अ बघा, योग्य पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे तुम्हाला इथं. पहिला आहे जीवन अर्थपूर्ण होईल जर, पर्याय चार दिलेले आहेत त्यातील बघा ई हा पर्याय बरोबर आहे, वरील तिन्ही गोष्टींचा अवलंब केला तर. प्रश्न दुस त्यातील दुसरा बघा, निसर्गाविरोधी वर्तन नसणे म्हणजे, याचे पण पर्याय चार दिलेले आहेत. तर पहा, त्यातील पर्याय ई तातडीचा भाग म्हणून कधीतरी वाहन वापरणे हा योग्य पर्याय आहे. तर आपण आ वाहन वापरातील फरक स्पष्ट करा, अमेरिका आणि भारत. तर आपण याचे उत्तर पाहणार आहोत, फरक स्पष्ट करा. तर पहा, आपण फरक स्पष्ट करा पाहणार आहोत अमेरिका आणि भारत. तर बघा, अमेरिकेमध्ये घरोघरी दरडोई वाहन उपलब्ध असते आणि भारतामध्ये अंतरे कमी आहेत. अमेरिकेमध्ये रस्ते रुंद, सरळ, निर्विघ्न व एकमार्गी. तर भारतात माणसे खूप आहेत. अमेरिका कामांची वेगवेगळी ठिकाणे किमान शंभर मैल अंतरावर असतात. भारत कामे फारशी नसतात. अमेरिका दूरदूरची ठिकाणे गाठण्यासाठी वेगाचा आश्रय घ्यावा लागतो आणि भारत महानगरे रेल्वेने जोडलेली आहेत. प्रश्न तिसरा बघा, खालील वाक्याचा अर्थ सोदार सोदाहरण स्पष्ट करा. त्यातील पहिले पहा, यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती ही एक विकृती आहे. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा, त्याचे उत्तर, योग्य त्या प्रमाणात, आवश्यक त्या प्रमाणात वाहन वापरणे ही माणसाची गरज आहे. योग्य त्या प्रमाणात वाहन न वापरणे, अव्यवहार्य रीतीने वापरणे आणि गरज नसताना वापरणे हे अनैसर्गिक आहे. त्यातील प्रश्न बघा, आरंभी माणसे वाहनांवर स्वार होतात व होतात मग वाहने माणसांवर स्वार होतात. तर आपण याचे उत्तर बघू. तर बघा, त्याचे उत्तर, सुरुवातीला लोक गाडी जपून चालवतात, मात्र हळूहळू त्यांना गाडीची चटक लागते. मग ते केवळ मौज मजा करण्यासाठी सुद्धा गाडीचा वापर करतात. पूर्णपणे ते गाडीवरच अवलंबून राहतात. हे सिगारेटच्या व्यसनासारखेच आहे. सुरुवातीला फक्त एकदाच, मग ती व्यक्ती सिगारेटशिवाय राहू शकत नाही. ती व्यक्ती सिगारेटचा गुलाम होऊन जाते. त्याचप्रमाणे माणसाचेही गाड्यांचे गुलाम होतात. त्यांच्या वापराबाबत माणसांना कोणतेही तारतम तारतम्य राहत नाही. त्यातील तिसरं बघा, त्यातील ई बघा, उगाच भावविवश होऊन वेगवश होऊ नये. याचे उत्तर आपण बघू. तर पहा त्याचे उत्तर, वाहने सोयीसाठी असते, ते साधन आहे. आपला वेळ व आपले श्रम वाहनामुळे वाचतात. वाऱ्यासोबत त्याच्या वेगाने धावू लागलो तर काही क्षण आनंद मिळतो. आपल्या भावना उचंबळून येतात. या भावनांवर आपण आरूढ झालो तर आपला वाहनावर ताबा राहत नाही आणि अपघाताची शक्यता निर्माण होते. तर बघा प्रश्न चौथा आपण पाहणार आहोत. व्याकरण आहे, समानार्थी शब्द लिहायचे आहेत. अ एक आहे निकड, निकड म्हणजे गरज. दोन उचित म्हणजे योग्य. तीन उसंत म्हणजे वेळ आणि चार व्यग्र म्हणजे घाई. तर त्यातील आ बघा, खालील सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखा. तर पहिला आहे ताणतणाव. तर बघा पहिला आहे ताणतणाव, तर त्याचा विग्रह करायचा आहे ताण तणाव वगैरे. हा समाहार द्वंद्व समास आहे, समासाचे नाव. दुसरा आहे दरडोई. तर बघा प्रत्येक डोईला म्हणजेच माणसाला, त्याचं समासाचं नाव आहे अव्ययी भाव समास. तीन यथाप्रमाण, प्रमा प्रमाण प्रमाणाप्रमाणे समासाचे नाव आहे अव्ययी भाव समास. चार जीवनशैली. तर बघा विग्रह त्याचा जीवनाची शैली, समासाचे नाव आहे विभक्ती तत्पुरुष. तर बघा असे आहेत. आपण पुढील प्रश्न पाहूया. तर पाई कंसातील सूचनेनुसार वाक्य रूपांतर करायचं आहे. त्यातील प्रश्न एक पहा, आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते, तर उद्गार्थी करायचं आहे. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा पहिल्याचे उत्तर, किती किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात. तर बघा हे उद्गार्थ वाक्य करायचे आहे, केलेले आहे. तर दोन, आपल्याकडे कामाच्या ठिकाणांची अंतरे कमी आहेत. तर बघा याचे उत्तर आहे नकारार्थी करायचं आहे. तर आपल्याकडे कामाच्या ठिकाणांची अंतरे जास्त नाहीत. तीन, निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत? तर विधानार्थी वाक्य करायचं आहे बघा. तर उत्तर बघा, माणसांनी निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी जायला हरकत नाही. तर आपण हा प्रश्न पाहिलेला आहे. आता पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा बघा, स्वमत लिहायचं आहे तुम्हाला. अ वाहनांच्या अतिवापराने शरीर व्यापारात अडथळे शरीर व्यापारात अडथळे निर्माण होतात. तुमचे मत सोदाहरण स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघू. तर पहा उत्तर, अलीकडच्या काळात जीवन विलक्षण गतिमान झाले आहे. एकाच माणसाला अनेक कामे पार पाडावी लागतात, तो तीसुद्धा कमी अवधीत. कामांशी संबंधित ठिकाणी अनेक माणसांना अनेक ठिकाणे गाठावी लागते. मोठमोठी अंतरे कापावी लागतात. चालत जाऊन ही कामे करता येणे शक्य नसते. साहजिकच वाहनांचा उपयोग अपरिहार्य ठरतो. फक्त एका दोघांना किंवा फक्त काही जणांनाच वाहन वापरावे लागत असे नाही. सामान्य माणसांनाही वाहन वापरणे गरजेचे होऊन बसले आहे. सतत वाहन वापरण्याचे दुष्परिणाम खूप होतात. आपण चालत चालत जाऊन कामे करतो तेव्हा शरीराच्या सर्व प्रकारच्या हालचाली होतात. एक सुंदर नैसर्गिक लय शरीराला लाभते. मात्र सतत वाहनांचा उपयोग किंवा करावा लागल्यामुळे या हालचालींना आपण मुकतो. शरीराला लवचिकता प्राप्त होत नाही. शरीराच्या व्याधींना सुरुवात होते. दुःखे कटकटी भोगाव्या लागतात. पैसा वेळ खर्च होतो. दैनंदिन जीवन विस्कळीत होते. जगण्यातला आनंद नाहीसा होतो. म्हणजेच आपल्या शरीर व्यापारात अनेक अडथळे निर्माण होतात. दुसरा बघा, वाढता वेग म्हणजे ताण याविषयी तुमचे याविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. तर आपण याचे उत्तर बघूया. माणसे याचे उत्तर बघूया आपण. माणसे वाहनात बसली की सर्वजण उल्हासित मनस्थितीत असतात. सगळ्यांच्या बोलण्यामुळे वातावरण आनंदा आनंद भरून जातो. वाहन चालकाला हळूहळू सुरसुरी येते. तो हळूहळू वेग वाढवू लागतो. सर्वजण उत्तेजित होतात. गाडीचा वेग वाढतच जातो. मागे पडत जाणाऱ्या वाहनांकडे सगळेजण विजयी मुद्रेने पाहू लागतात. चालक हळूहळू बेभान होतो. अन्य गाडीवाले सामान्य आहेत, कमकुवत आहेत, असा आपण सम्राट आहोत अशी भावना मनातून उसळी घेऊ लागते. अशा मनस्थितीत चालक विवेक गमावतो. गाडी सुरक्षितपणे चालवण्यासाठी चित्त एकवटून वाहनावर केंद्रित करावे लागते. क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर यांच्याकडे बारीक लक्ष ठेवावे लागते. त्याचवेळी पाठीमागून व बाजूने येणारी वाहने आणि आपण यांच्यात सुरक्षित अंतर ठेवण्याचा कसोशीने प्रयत्न करावा लागतो. त्या अनुषंगाने सतत विचार करत राहावे लागते. वाहन व वाहनाची गती यांखेरीज अन्य कोणतेही विचार मनात आणता येत नाहीत. एकाच विचाराला जखडले गेल्यामुळे डोळ्यावर, शरीरावर, मनावर विलक्षण ताण येतो. अपघाताची भीती मनात सावलीसारखी वावरत असते. तासनतास तणावाखाली राहावे लागल्याने मनावर विपरीत परिणाम होतात. वाहनांचा वेग जास्त असल्यामुळे अगदी बारीकशा खड्ड्याने सुद्धा वाहनाला हादरे बसतात, सांधे दुखतात, ते कमकुवत होतात. अशा प्रकारे वाढता वेग म्हणजे ताण हे समीकरण तयार होते. तिसरं बघा, वाहन हे वेळ वाचवण्यासाठी असते, ते वेळ घालवण्यासाठी नसते. हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया.
तर बघा उत्तर, वेळ व श्रम वाचवणे हा वाहनांच्या निम निर्मितीमागील हेतू आहे. अलीकडच्या काळात जीवनाचा वेग प्रचंड वाढला आहे. कामाची ठिकाणे सुद्धा दूर दूर असतात. अनेक ठिकाणी जावे लागते. म्हणूनच वाहनांची निर्मिती झाली आहे. वाहनांमुळे माणसाची प्रचंड प्रगती झाली आहे. त्यामुळे वाहनाला माणसाच्या जीवनात फार मोठे स्थान मिळाले आहे. अशी ही अत्यंत महत्त्वाची वस्तू आपल्याकडे असावी असे सगळ्यांना वाटू लागते. माणसे धडपडून वाहने प्राप्त करतात, प्रतिष्ठा मिळवतात. वाहन हे साधन आहे, ते आपला वेळ वाचवते यात शंकाच नाही. परंतु वाहन ही अखेरीस एक वस्तू आहे. वस्तूला तिच्या मर्यादा असतात. हे लक्षात न घेता आपण जास्तीत जास्त वेग वाढवून कमीत कमी वेळात पोचण्याचा हव्यास बाळगतो. अतिवेगामुळे आपलेच नुकसान होते. अनेक शारीरिक व्याधी आपल्याला जडतात. जगण्यातला आनंद कमी होतो. पण हे कोणीही लक्षात घेत नाही. केवळ हौसेसाठी, गंमत जम्मत करण्यासाठी, आपल्याकडे गाडी आहे, ऐश्वर आहे हे दाखवण्यासाठी लोक गाडीचा उपयोग करतात. हळूहळू गाडीचे गुलाम बनतात. गाडी हे एक साधन आहे हे आपण सतत लक्षात ठेवले पाहिजे. तर बघा ई वाहनांची अतिगती ही विकृती आहे हे स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर याचे, वाहनांची अतिगती ही विकृती आहे हे विधान शंभर टक्के सत्य आहे. विकृती म्हणजे हे सहज नाही, नैसर्गिक नाही ते. कल्पना करा, आपल्याला चॉकलेट खूप आवडते. सर्व जगात असे किती जण आहेत जे सकाळी, दुपारी, संध्याकाळी व रात्री आवडते म्हणून फक्त चॉकलेटच खातात? समजा एखाद्याला पांढरा रंग खूप आवडतो म्हणून तो घरातल्या सर्व माणसांना फक्त पांढऱ्या रंगाचेच कपडे घेतो. घराला पांढरा रंग देतो. अंथरुणे पांघरुणे पांढरी, खिडक्यांचे पडदे पांढरे, भांडीकुंडी फर्निचर पांढऱ्या रंगाचे. हे असे करणारा जगामध्ये एक तरी माणूस असेल का? हे सहज हे जे सहज आहे, नैसर्गिक आहे ते साधारणपणे माणूस करतो. तीच खरी तर प्रकृती असते. याच्या विरुद्ध वागणे म्हणजे विकृती होय. हाच न्याय वाहनांना सुद्धा लागू पडतो. मर्यादित वेगाने वाहन चालवत अपघाताची शक्यता निर्माण होऊ न देता सुरक्षितपणे वेळेत पोचणे हा वाहनाने प्रवास करण्याचा हेतू असते. या हेतूला अनुसरून वागणे ही एक प्रकृती आणि अतिगती ही विकृती होय हेच खरे. प्रश्न सहावा बघा, अभिव्यक्ती लिहायची आहे तुम्हाला. त्यातील अ पहा, रस्त्यावरील वाहतुकी कोंडीत सापडल्यावर तुमची भूमिका काय असेल ते लिहा. तर पहा उत्तर, सध्याच्या वाहनांची प्रचंड गर्दी झाली आहे. रस्ते मात्र पूर्वीएवढेच आहेत. रस्त्यांची संख्या पूर्वीइतकी आणि त्यांची लांबी रुंदीसुद्धा पूर्वीइतकीच. कमी वेळात पोचण्याच्या इच्छेने वाहन खरेदी केले जाते खरे, पण वाहतूक कोंडीतच तासनतास वाया जातात. या परिस्थितीमुळे मनाचा संताप होतो. वाहतूक कोंडीचा कोंडीच्या ठिकाणी प्रचंड गदारोळ माजतो. प्रत्येकजण स्वतःची गाडी वाटेल तशी पुढे दामटत राहतो. सर्व गाड्या एकमेकांच्या वाटा अडवून उभ्या राहतात. कोणीही पुढे जाऊ शकत नाही की मागे परतू शकत नाही. अशा प्रसंगात मी सापडलो तर सर्वप्रथम हे लक्षात घेईन की परिस्थिती माझ्या नियंत्रणात नाही. मी पूर्णपणे शांत राहीन, अस्वस्थ होणार नाही. हॉर्न तर मुळीच वाजवणार नाही. मध्ये मध्ये घुसून पुढे जाण्याचा प्रयत्न करणार नाही. तसे करणाऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करीन. आपले ऐकणार नाहीत, पण आणखी एक दोघांशी बोलून दोघांशी बोलून तिघे दोघे तिघे जण तिथल्या पोलिसां पोलीस काकांना भेटू. आमची मदत करण्याची इच्छा बोलून दाखवू. त्यांच्याशी चर्चा करून काय काय करायचे ते ठरवून घेऊ. कामांची आपापसात आपापसात वाटणी कामांची आपापसात वाटणी करून घेऊ आणि पोलीस काकांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण सुरू करू. आ. वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी हे तुमच्या शब्दात लिहा. तर पहा, याचे उत्तर बघा. गाडी चालवत असताना घेतली गाडी चालवताना काळ काळजी घेतली आणि वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले तर प्रवास सुखाचा, सुरक्षित व कमीत कमी वेळेत पूर्ण होतो. गाडी चालवायला बसण्यापूर्वीची तयारी. प्रत्येक वेळी गाडी चालवायला बसण्यापूर्वी वाहन चालवण्याचा परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स, अन्य आवश्यक कागदपत्रे, विमा, पी you see इत्यादी घेतल्याची खात्री करून घ्यावी. दोन. टायरमधील हवा आणि गाडीतील इंधन पुरेपूर असल्याची खात्री करावी. गाडी चालवताना घ्यावयाची काळजी बघा. एक, गाडीवर पूर्ण लक्ष ठेवावे. गाडीतील प्रवाशांच्या गप्पात सामील होऊ नये. गाडीचा वेग पन्नास साठ किलोमीटरच्या पलीकडे जाऊ देऊ नये. जास्त वेगामुळे सतत हादरे बसतात आणि सर्वांनाच त्रास होतो. शारीरिक व्याधी जडतात. म्हणून जास्त वेगाचा मोह टाळावा. स्वतःची लेन सोडून जाऊ नये. लेन बदलताना, वळण घेताना, रस्ता बदलताना खूप आधीपासूनच तयारी करावी. योग्य ते सिग्नल द्यावेत. वाटेत जागोजागी लावलेल्या वाहतुकीच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. गाडीत धूम्रपान, मद्यपान करू नये. गाडी चालकाने तर मुळीच करू नये. अशा प्रकारे गाडी अशा प्रकारे काळजी घेतल्यास आपला प्रवास सुखाचा होतो. तर पहा, असे आपण या धड्याची प्रश्नोत्तरे पाहिले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि या चॅनलवर नवीन असाल.